प्रकाशराव आपले सर्व जीवन घरापासून दूर राहून जगले होते. जिथे त्यांची नियुक्ती झाली होती तिथून आता ते रिटायर झाल्यानंतर घरी आले होते. तर घरातील सर्व लोकांचे चालणे बोलणे बदलले होते. ते आपल्या मुलीला म्हणत होते, कुठे जात आहे रागिनी बाळा एवढ्या संध्याकाळी? मुलीला घरातून बाहेर जाताना पाहून प्रकाशराव म्हणाले. रागिनी म्हणाली, मैत्रिणीकडे जात आहे बाबा. एकटी जाऊ नकोस, सोबत किशोरला पण घेऊन जा, नाहीतर उद्या जा. आता केवढा अंधार झाला आहे, परत येता येता रात्र होईल. बाबांनी मनाई केल्यानंतर रागिनी कोणतेही उत्तर दिले नाही आणि पाय आपटतच आतमध्ये निघून गेली. आई बाबा अशाच प्रकारे व्यत्यय आणत राहिले तर आमचं जगणेच मुश्किल होईल. तू त्यांना सांग ना आई, आमच्यावर जास्त लक्ष ठेवू नका, नाहीतर आम्ही सुद्धा हट्टाला पेटू. रागात नाक लाल करून रागिनी आपल्या आईला ह्या सर्व गोष्टी सांगत होती. हा ठीक आहे ठीक आहे, सांगेन मी, पण तू का परत आलीस? मग काय करू आई, बाबा बाहेरच बसले आहेत, दिवस रात्र तिथेच बसलेले असतात. कुठे येणे जाणे मुश्किल केलं आहे बाबांनी. खरंच जर प्रत्येक गोष्टींवर ते असेच व्यत्यय आणत राहिले तर आमचं तर कुठेही येणे जाणेच बंद होऊन जाईल. रागातच रागिनी बोलली होती. अगं नाही, मी समजावेन त्यांना. तुझे बाबा आज आजपर्यंत कुटुंबात राहिलेले नाहीत ना, म्हणून इथल्या चालीरीती आपल्या मुलांचं वागणं लगेच त्यांच्या लक्षात येत नाहीत. आता रागिनीची आई तिला समजावतच होती, तेवढ्यातच तिला किशोरच्या ओरडण्याचा आवाज आला. काय झालंय किशोर, का ओरडत आहेस? आई बाबांना सांग की आमच्या काही सवयी आहेत, रोज रोज त्यांना उत्तरं देणं आम्हालाही नाही आवडत. परवासुद्धा निघालो होतो तेव्हा ते विचारत होते, पुन्हा आज आलो तर ते विचारत आहे कुठे चोरी करून आला आहेस का? असे विचारत आहे जसे काही आम्ही अर्ध्या रात्री चोर पावलांनी येत आहोत. किशोरचा रागाचा पारा वाढला होता. अरे बाळा, तुला तर माहीतच आहे ना बाबांचा स्वभाव. आई, आम्हाला नाही माहीत बाबांचा स्वभाव. आम्हाला आमच्यासोबत ते राहिलेले राहिलेत कुठे आहेत ते आमच्याबरोबर? आयुष्यात पहिल्यांदाच दोन महिन्यांपासून आम्ही त्यांना पाहत आहोत. परेशान करून ठेवलं आहे सर्वांनाच. असे करून नाही चालणार, सांग त्यांना. किशोरची बडबड जरा जास्तच जोरात चालू होती. अरे हळू बोल बाळा, त्यांनी ऐकलं तर त्यांना वाईट वाटेल. बाहेरच्या दरवाजाकडे बोट दाखवत त्याच्या आईने तोंडावर बोट ठेवत हळू बोलण्याचा इशारा केला. अगं आई, किती पर्यंत हळू बोलायचं? अगोदर तर घरात नव्हते, आता घरात आले आहेत ते. किशोरच्या आवाजात राग भरला होता. किशोर, ते तुझे बाबा आहेत आणि घर त्यांच्याच पैशांनी चालते. त्यांनीच आजपर्यंत पैसा कमवला आहे आणि म्हणून आपण चांगल्या प्रकारे राहत आहोत. जसे मी तुमच्यासाठी आहे तसे तेही तुमच्यासाठी आहेत. रिटायरमेंटनंतर ते इथे येणार नाहीत तर कुठे जाणार आहेत बाबा? पार्वतीला आपल्या मुलांचे बोलणे अजिबात आवडले नव्हते. ही गोष्ट वेगळी होती की प्रत्येक गोष्टीसाठी आपल्या मुलांच्या येण्या जाण्यात अडथळा निर्माण करत होते बाबा, हे पार्वतीला सुद्धा पटत नव्हते. थोडी कुठे मुले बाहेर पडली की लगेच त्यांना विचारणे योग्य नाही हे पार्वतीला सुद्धा पटत होते.
मुलांनाच नाही तर ते पार्वतीला सुद्धा ते असेच टोकत असायचे. अशीच भाजी का बनवलीस? गरम भाकरी काय बनवली का बनवली नाहीस? ही मुले दिवसभर कुठे गायब असतात काय माहिती. सुनबाईला सांग की बाहेरच्या लोकांसमोर एवढं मन मोकळेपणाने बोलू नकोस. रागिनी तर कधीही कुठेही जाते. तू तिला कधी खूपच सूट देऊन ठेवली आहेस, तिला बिघडून ठेवले आहेस तू. आता तिला ह्या वयात सुधारवणे खूपच मुश्किल जाईल. शिक्षकी पेशात असणारे शिक्षकी पेशा करणारे प्रकाशराव आपल्या शहरात कोणत्याही शहरात दोन वर्षापेक्षा जास्त राहिले नाहीत अशा स्वभावामुळे. प्रत्येक दोन वर्षानंतर त्यांची बदली होत असे. सुरुवातीला मुले छोटी होती तेव्हा त्यांची बायको पार्वती आपल्या मुलांसोबत त्यांच्यासोबत राहत होती. परंतु जसे त्यांचा मोठा मुलगा संजय शाळेमध्ये जाण्या एवढा मोठा झाला तेव्हा प्रकाशरावांनी आपल्या गावातच एक घर तयार केले. प्रकाशराव अधूनमधून गावी घरी येत असत, परंतु दोन तीन दिवसांच्या वर ते तिथे राहत नव्हते. दोन दिवस प्रवास आणि घरातील इतर गोष्टी पाहण्यातच त्यांचा वेळ निघून जायचा. त्यामुळे इतर दिवशी घरात सर्व जबाबदारी पार्वती सांभाळत होती. प्रकाशराव त्यामुळे अगदी निश्चिंत राहत होते. ते पार्वतीच्या खात्यामध्ये न चुकता दर महिन्याला पैसे भरत होते. पार्वती आपल्या आवश्यकतेनुसार पैसे काढून आपले घर खर्च भागवत होती. जेव्हा घर बनून तयार झाले तेव्हा गृहप्रवेशाच्या वेळीसुद्धा ते एक दिवस अगोदरच गावी आले होते. सर्व तयारी पार्वतीनेच केली होती. घर तयार झाल्यानंतर दोन वर्षांनी किशोर झाला होता. त्यावेळी पार्वतीची जाऊबाई सुद्धा आली होती. काही दिवस ती तिथेच राहिली, पण प्रकाश मात्र प्रकाशराव मात्र एक किंवा दोन दिवसांसाठीच येत होते. रागिणीचा जन्म झाल्यानंतर तिला स्कूलमध्ये दाखल करण्यासाठी सुद्धा ते आले नव्हते. तिला पार्वतीने स्कूलमध्ये दाखल केले. तिला कोणत्या स्कूलमध्ये दाखल करायचे हे सुद्धा पार्वतीनेच ठरवले होते. आता रागिणी सुद्धा स्कूलमध्ये जाऊ लागली होती. आता घरात फक्त पार्वती आणि त्यांचा एक वर्षाचा किशोर. त्यामुळे पार्वती पापड, लोणचे, स्वेटर असे काही ना काही बनवण्यात व्यस्त राहत होती. प्रकाशराव दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी येत होते आणि सोमवारी पहाटेच निघून जात होते. मुले फक्त एक दिवस त्यांच्याबरोबर राहत होती. संजय आणि रागिनी लहान असताना दोन तीन वर्ष त्यांच्यासोबत राहिले होते, परंतु किशोर त्यांच्यासोबत जास्त काळ राहिला नव्हता. जेव्हा प्रकाशराव घरी येत होते तेव्हा किशोर दरवाजाच्या मागे लपून राहायचा. त्यांच्यासमोर तो यायचाच नाही. तो घाबरलेल्या नजरेने त्यांच्याकडे पाहत असायचा. ते त्याला आपल्याजवळ घेण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असायचे तेव्हा तो खूप जोरात रडू लागायचा. त्याला ते आपल्या हातून सोडायचे तेव्हा तो धावत आपल्या आईला जाऊन घट्ट मिठी मारायचा. दोन चार महिन्यानंतरच प्रकाशरावांची ट्रान्सफर गडचिरोलीला झाली होती. त्यामुळे आता ते घरापासून खूपच दूरवर निघून गेले होते. त्यामुळे पंधरा दिवसानंतर घरी येणं सुद्धा बंद झाले होते. आता ते महिन्यातून एकदाच येत होते, ते सुद्धा दोन दिवसांसाठी. त्यामध्ये येण्या जाण्यातच त्यांचा खूप वेळ निघून जायचा. त्यामुळे मुले फक्त आपल्या आईलाच पाहत असायची.
त्यांची आई त्यांच्यासाठी जेवण बनवायची, त्यांचे कपडे धुवायची, त्यांना स्कूललाच घेऊन जात असायची. रिझल्ट घेऊन यायची, पास झाल्यानंतर त्यांना मंदिरात घेऊन जायची. स्कूल चालू असताना होमवर्क करून घ्यायची. लहान असताना त्यांना गोष्टी सांगायची, त्यांना खेळण्याच्या काही वस्तू आणून द्यायची, त्यांच्याबरोबर खेळायची. फक्त आणि फक्त आईच सर्व काही होती त्यांची. आईचे ओरडणे, आईचे धपाटे, सर्व काही त्या तिन्ही मुलांना मंजूर होते. एक दिवस संध्याकाळी संजय आपल्या बायकोला घेऊन सिनेमा बघण्यासाठी जात होता. तेव्हा अंगणातच बसलेले प्रकाशराव म्हणाले, कुठे जात आहात संजय? तेव्हा न घाबरता संजय म्हणाला, सिनेमा पाहायला. अरे मग एकटाच का जात नाही आहेस? रागिनी पण रागिनी आणि किशोरला पण सोबत घेऊन जा, नाहीतर रागिनी एकटीच तिच्या मैत्रिणींबरोबर सिनेमा पाहायला जाईल, प्रकाशरावांनी आदेश देत सांगितले. त्यावर संजय म्हणाला, बाबा आमच्याकडे आता दोनच तिकिटे आहेत, आता अचानक अजून दोन तिकिटे नाही मिळणार. अरे मग अगोदरच तू तुझ्या बहिणीचे तिकीट काढायला हवे होतेस ना, तुला तुझ्या बहिणीला बरोबर घेऊन जायचे नाही का? प्रकाशराव तणतणत म्हणाले. हे बघा त्यांचे नवीन नाटक. बिचारी वहिनी कधीच काळ ब- दादाबरोबर बाहेर जात आहे, असे असताना सुद्धा बाबा त्यांना थांबवत आहेत. रागिणीचे बोलणे पूर्ण झालेच नव्हते तेवढ्यातच सुनबाई रागातच ठुमकत आतमध्ये आली आणि एका बाजूला आपली पर्स फेकून जोरात जोर जोरात खुर्चीवर बसली. ही ती सून आहे जिने आजपर्यंत कधीच तक्रारीसाठी आपले तोंड उघडले नाही. हसतमुखाने नेहमी ती सर्वांसाठी हजर राहत होती. सुनबाईचे हे वागणे खरे होते, परंतु पार्वती सुद्धा सुनेची तेवढीच काळजी घेत होती. पार्वतीने तिला कधीच स्वयंपाकघरामध्ये एकटीला काम करू दिले नाही. तिचे लग्न होऊन किती काळ वेळ झाला होता, एक वर्ष तर झाले होते. पार्वती स्वतःच आपल्या मुलांना आणि सुनेला फिरण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी, सिनेमा पाहण्यासाठी पाठवत असायची. आज सुद्धा ते काही दिवसानंतर बाहेर पडले होते, परंतु प्रकाशरावांनी सर्व गडबड केली. तसे ती प्रकाशराव आल्यापासून मनमोकळेपणे बाहेर जात निघत नव्हती, कारण प्रकाशराव नेहमीच घराबाहेर बसलेले असायचे. त्यामुळे घराबाहेर पाडले तर प्रकाशरावांबरोबर सामना होणे हे निश्चित होते. कितीतरी वर्षानंतर आपल्या बाबांना आपल्यासमोर पाहून त्यांची मुले आपल्या बाबांबरोबर आत्मीयता जोडू शकत नव्हती. त्यातच वरून त्यांच्या बाबांचे त्यांना सारखे टोकून बोलणे. प्रकाशराव तरी काय करणार, त्यांची नोकरीच तशी होती की घराबाहेर राहायचं राहायला लागत होते. जेव्हा ते रिटायर्ड होऊन गावी आले तेव्हा आपले सर्व सामान घेऊन आले होते, परंतु पहिले तर घर अगोदरच सर्वांनी आपापल्या हिश्श्याने वाटून घेतले होते. घरातील बेडरूम, एक ड्रॉइंग रूम, स्वयंपाकघर आणि पूजाघर आहे. संजयच्या लग्नानंतर एक बेडरूम त्यांचे झाले होते. एक बेडरूम किशोर आणि रागिणीच्या अभ्यासासाठी होता.
रागिणी तर किती दिवसापासून म्हणत होती की तिला वेगळा रूम हवा आहे. माझे एक बी कॉमचं शेवटचं वर्ष राहिलेलं आहे. मी या किशोरच्या वागण्यामुळे माझं शेवटचं वर्ष खराब करणार नाही. तसे प्रकाशराव खूप सामान बरोबर आपल्याबरोबर घेऊन आले होते, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की अर्ध्यापेक्षा जास्त सामान मी तर रामूला देऊन आलो आहे.
तरीसुद्धा एक नवीन कूलर, खूप मोठे कपाट, दोन बॅग भरून पुस्तके, तीन सुटकेस भरून कपडे. जी खोली त्यांच्या नावाने होती ती खोली अगोदरच घरातील इतर सामानाने भरली होती. केवळ एक कॉट राहिली राहील एवढीच जागा त्या रूममध्ये शिल्लक होती. अशा परिस्थितीमध्ये पर्वतीने पार्वतीने सर्व काही व्यवस्थित ठेवून प्रकाशरावांचं सामान त्या रूममध्ये ठेवले. परंतु त्या रूममध्ये फक्त एक फोल्डिंगचा बेडच राहील एवढी जागा शिल्लक राहिली होती. त्याच जागेवर आता पार्वती झोपत होती. त्यामुळे प्रकाशरावांची जागा हॉलमध्ये होती, कारण दुसरी जागाच शिल्लक राहिली नव्हती. आपल्या नवऱ्याला सांगताना पार्वती थोडी घाबरत होती, परंतु ती तरी काय करणार होती? सांगावे तर लागणारच होते ना. प्रकाशराव नोकरी करून थकले होते किंवा घरापासून दूर राहून एकटेपणाने त्यांच्यामध्ये थकवा आला होता. जेव्हा ते पंचावन्न वर्षांचे झाले तेव्हा साठ वर्ष होण्याची ते वाट पाहत होते. असे वाटत होते की लवकरच रिटायर्ड होईल रिटायर होतील आणि घरी पोहोचेन. सुट्टीमध्ये केव्हा घरी जातो असं त्यांना व्हायचं तेव्हा माझी मुले कशी माझ्या बाजूबाजूला फिरत असतील. परंतु एक फक्त एक दिवसानंतर जेव्हा परत येताना पाहतात तेव्हा ती किती निराश होऊन जातात. प्रकाशरावांसुद्धा असे आपल्या मुलांना सोडून जाणं चांगलं वाटत नव्हतं. परंतु नोकरी केली नाही तर घर कसं चालणार? बायको पार्वतीसुद्धा आपल्या नवऱ्याला घरी पाहून खूपच आनंदी होत असायची. आपल्या नवऱ्याच्या आवडीचे पदार्थ, मेथीचे पराठे, रायता, कढी, गुलाबजामुन, वेगवेगळे पदार्थ ती बनवायची. दोन दिवसानंतर जेव्हा प्रकाशरावांची जायची वेळ यायची तेव्हा ती सुका नाश्ता सुका नाश्ता बनवून त्यांच्याबरोबर द्यायची.
तेव्हा ती सुका नाश्ता बनवून त्यांच्यासोबत द्यायची. ऑफिसवरून घरी आल्यानंतर ते खाऊ शकतील. जेव्हा ती थोडी मोठी सुट्टी घेऊन यायचे तेव्हा जाताना त्यांची बायको त्यांना म्हणायची, तुमची बदली होऊन तुम्ही इकडेच आला असता तर बरं झालं असतं. मला एकटीला हे सर्व सांभाळताना खूपच दमायला होतं. त्यांची मुलं जाताना त्यांच्या खांद्यावर उड्या मारायची आणि म्हणायची, बाबा तुम्ही नोकरी का सोडत नाही, तुम्ही इथेच राहा आमच्यासोबत. आम्हाला सायकल चालवायला घेऊन जा, तुम्ही नाही तर आम्हाला कुणीही सायकलवर फिरण्यासाठी घेऊन जात नाही. तेव्हा ते आपल्या अश्रुभरीत डोळ्यांनी आपल्या मुलांना समजवत असत की बाळांनो, मी लवकरच परत येईल. परंतु परंतु पुन्हा त्यांनी दिलेला शब्द खोटा ठरायचा. संजय आणि रागिनी दोघे मोठे होत होते, त्यामुळे त्यांनी आता हट्ट करणं सोडून दिलं होतं. परंतु ते आल्यानंतर ते खूपच खुश व्हायचे आणि जाताना उदास होऊन जायचे. आता तर संजयच्या लग्नापर्यंतचा प्रवास झाला. संजयचं लग्न करायचं वय झालं होतं, परंतु प्रकाशराव अजूनही रिटायर झाले नव्हते. घरात सून आली होती आणि सून आता त्यांच्या बायकोबरोबर कामात व्यस्त राहू लागली होती. रागिणीचे सुद्धा लग्नाचे वय झालं होतं. काही मुले तिच्यासाठी त्यांनी पाहिली होती. प्रकाशराव असे विचार करत होते की आरामात जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा करेन, परंतु घरी आल्यानंतर त्यांना असं जाणवलं की घरातील सर्वच हिस्से इथे राहणाऱ्यांच्या नावावर झाले आहेत. त्यांच्या नावाने जी खोली होती त्यामध्ये अतिरिक्त सामान ठेवून पूर्णपणे भरून ठेवले आहे आणि हॉलमध्ये त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली आहे. जसे काही कोणी पाहुणे आले की एक दोन दिवसासाठी त्यांची व्यवस्था केली जाते, त्याचप्रकारे प्रकाशरावांची सुद्धा व्यवस्था केली गेली होती.
प्रकाशरावांना तर अगोदर वाटत होते की मी मस्त मोठा बेड टाकून त्याच्यावर मऊसूत गादी टाकून माझ्या बायकोबरोबर खूप गप्पा गोष्टी करेन. रागिणीच्या लग्नाविषयी काही गोष्टी तर रात्रीच आपल्या बायकोबरोबर ते करू इच्छित होते, कारण दिवसभर तर ते बायकोला सतत काम करतानाच पाहत असायचे. परंतु आता त्यांना रूमच होताच कुठे, सर्व वस्तू इकडे तिकडे ठेवून दिल्या होत्या आणि मुलांमध्ये सुद्धा आता खूप बदल झाला होता. या अगोदर प्रकाशराव आल्यानंतर त्यांच्यामध्ये जो आनंद उत्साह असायचा तो आता त्यांच्या मनामध्ये राहिला नव्हता. प्रकाशरावांच्या बोलण्याने त्यांची मुले आणि जशी पाय आपटत घरामध्ये जात होती ते या अगोदर त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. खरं तर हे होते की त्यांना त्यांना कोणावरच बंदी घालायची नव्हती, परंतु घरात येण्या जाण्याचा सुद्धा काहीतरी एक कायदा असतो ना. मग एवढे खराब आहे आणि जग एवढे खराब आहे आणि आपली मुलगी लग्नाच्या वयाची झाली आहे, संध्याकाळच्या वेळेला या शहरामध्ये फिरून देणं म्हणजे धोक्याचंच आहे. इथलं वातावरण तसं नव्हतं, परंतु येथील वातावरण कधी बदलेल काही सांगू शकत नव्हते. परंतु प्रकाशराव जेव्हा रागिणीला समजवायचे तेव्हा ती रागातच पाय आपटत घरामध्ये निघून जायची आणि किशोरजी ते बोलणे ऐकून त्यांच्या आपल्या बा बोलण्याची बाजू मांडण्याचा मांडण्यासाठी ते आतमध्ये जात होते, परंतु त्यांचं कोणीही ऐकून घेण्यास तयार नव्हते. त्यांना तर असे वाटत होते की मी माझ्या घरी जाऊन आनंदाने आणि सुखाने राहील, सर्वजण माझ्याबरोबर प्रेमाने बोलतील. परंतु त्या घरात गेल्यानंतर त्यांना इज्जत, प्रेम, मान सन्मान काहीच मिळाले नव्हते. रात्री जेव्हा ते झोपण्यासाठी अंथरुणावर पडले होते तेव्हा त्यांना ते जिथे नोकरी करत होते तेथील कोचिंग क्लासची आठवण आली. ते बारावी आणि दहावीच्या मुलांना कोचिंग क्लास देत होते. तेथील मुख्य शिक्षकांनी प्रकाशरावांस वीस हजार रुपये देऊन तिथे शिकवण्यासाठी बोलवले होते. तेव्हा त्या प्रकाशराव त्या गोष्टीचा विचार करत होते की मी अजूनही म्हातारा झालेलो नाही, अशक्तही नाही, टेन्शन घेऊन घरात बसून राहावे हेही योग्य नाही. शिवाय आता संजयसुद्धा मोठा झाला आहे आणि तो घराची जबाबदारी उचलत आहे. प्रकाशरावांनी आता निर्णय घेतला होता की उद्या सकाळी त्या क्लासच्या मुख्य शिक्षकांना फोन करून आपण आपली संमती दर्शवूया. सकाळी ते खूपच फ्रेश मूडमध्ये उठले. नाश्ता केल्यानंतर ते आपले बॅग पॅक करत होते. पार्वतीने आश्चर्याने पाहिले आणि विचारले, आता कुठे जात आहात? बॅग का भरत आहात? प्रकाशराव आपल्या बायकोकडे पाहत म्हणाले, अगं तुला माहीत आहे का ते कोचिंग क्लासवाले आहेत, ते माझ्या मागे लागले आहेत. ते काही मेहनतीचे काम नाही, फक्त तीन ते चार तास नोकरी करायची आहे. ते लोक मला पैसेसुद्धा चांगले देत आहेत. इथे दोन महिन्यांपासून बेकार पडून पडून हातपायांना गंज चढत चालला आहे. विचार केला की जाऊया, सुट्टी असेल तेव्हा येत जाईन. तुला बरोबर यायचं असेल तर तू सुद्धा येऊ शकतेस. आपली मुलं आता मोठी झाली आहेत, समजदार झाली आहेत. आपल्या नवऱ्याला पुन्हा जाताना पाहून पार्वतीच्या डोळ्यात पाणी आले. ती खूपच दुःखी झाली. परंतु आपलीच मुले आपल्या नवऱ्याबरोबर कसा व्यवहार करतात हे तिला पण माहीत होते, त्यामुळे त्याचे दुःखसुद्धा तिला होते.
आपली मुलं आपल्याच नवऱ्याला आपल्यासमोर अशी उलट बोलतात हे तिला अजिबात आवड नव्ह आवडत नव्हते. मुलांच्या स्वातंत्र्यामध्ये प्रकाशराव अडथळा निर्माण करत होते असे त्यांच्या मुलांना वाटत होते. त्यामुळे पार्वतीला त्यांच्या जाण्याचे दुःख होते, परंतु तिला आतून बरंसुद्धा वाटत होतं की एवढी वर्ष ज्या माणसाने मेहनत करून हे घर उभारले, मुलांना लहानाचे मोठे करण्यासाठी आयुष्यभर पैसा कमवला, त्यालाच आता शेवटच्या दिवसांमध्ये अशी वागणूक मिळत आहे. यापेक्षा ते बाहेरच गेलेले बरे. दुपारी प्रकाशराव बॅग घेऊन बाहेर पडतात तेव्हा त्यांची मुलं त्यांच्याकडे पाहतात, परंतु कुणीही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न देखील करत नाही. परंतु जाताना प्रकाशराव आपल्या बायकोला सांगून जातात की पार्वती, आपली रागिनी आता मोठी झाली आहे, तिच्यासाठी कोणते तरी चांगले नाते शोध. पुढे म्हणतात की सर्वांची काळजी घे आणि परेशान राहू नकोस. तुझ्या मनाची इच्छा होईल तेव्हा तू ये. जेव्हा मी परत येईन ना, ह्या घरी परत येईन ना, तेव्हा माझा मुक्काम माझ्याच रूममध्ये असायला हवा, कारण मी काही दिवस तरी शांततेने जगू शकेल. प्रकाशराव जाताना त्यांची मुले उदास होती की निश्चिंत होती हे पार्वतीबाईंना समजत नव्हतं. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. माहीत नाही आता त्यांच्या मनात काय चाललं होतं. प्रकाशराव घरापासून दूर निघून गेले होते आणि शेवटी आता काही वर्षांनी प्रकाशराव पुन्हा आपल्या घरी आले होते, पण जिवंतपणे नाही तर डोळे बंद करूनच. त्यांनी आपला शेवटचा श्वास देखील स्वतःच्या कष्टाने उभारलेल्या घरात घेतला नाही. त्यांची स्वतःची रूम, त्यांचा मोठा बेड, मऊदार गादी हे तर खूप दूरचं राहिलं. मित्रमैत्रिणी, एक व्यक्ती आपलं पूर्ण आयुष्य आपलं घर उभारण्यासाठी, आपल्या मुलांना लहानाचं मोठं करण्यासाठी, त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी रक्ताचं पाणी करून मेहनतीने पैसे कमवत असतो. परंतु त्याच व्यक्तीची मुले जेव्हा मोठी होतात, आपल्या पायावर उभी राहतात, त्यांना अक्कल येते, अशा वेळेला त्यांच्यासाठी स्वतःचे आयुष्य झिजवणारा बाप वनवन करून साठाव्या वर्षी घरात आश्रयाला येतो, तेव्हा त्याच बापाची अवस्था, त्याची किंमत कशी केली जाते याचे एक जिवंत उदाहरण ह्या कथेतून सांगितलं आहे. मित्रमैत्रिणींनो, सगळेच रिटायरमेंटनंतर सगळेच सावरतात असं काही नाही. काहींचं आयुष्य अशाच प्रकारे जातं. अशी भयावह परिस्थिती आता ह्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.